पुणे सोलापूर महामार्गावरील वेणेगाव हद्दीत पंढरपूर चौकातील उड्डाणपुलाजवळ कंटेनरने पाठीमागून दोन दुचाकीला जोरदार धडक दिल्याने घडलेल्या भीषण अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झालाय. समजलेल्या माहितीनुसार शनिवारी दिनांक 26 जुलै 2025 रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास ही दुर्घटना घडली आहे. पंढरपूर उड्डाण पुलाखाली कंटेनर चालकाचा कंटेनरवरील ताबा सुटला व सोलापूरच्या दिशेने निघालेल्या दोन दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिली. यामध्ये दुचाकीवरील प्रेम सुख राधाकृष्ण जंगीड वयवर्ष 44 तसेच दुसऱ्या दुचाकीवरील तानाजी तुकाराम खंडाळे वयवर्ष 69 हे दोघेही कंटेनर खाली चिरडल्या गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झालाय. या अपघाताची माहिती मिळताच टेंभुर्णी ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक स्वाती सुरवसे व ट्रॅफिक पोलिसांनी अपघातस्थळाकडे धाव घेऊन सोलापूर पुणे महामार्गावरील वाहतूक सुरळीत सुरू केली. अपघातानंतर दोन्ही मृतदेहांचे टेंभुर्णी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदनासाठी हलविण्यात आले असून कंटेनर चालक फरार झाला आहे.